श्री सद्गुरू संतवर्य योगीराज Shankar Maharaj Nityapath. श्री विठ्ठल समर्थ. नित्यशुद्धं निराभासं निराकारं निरंजनं नित्यबोधं चिदानंदं तस्मै श्री गुरुवे नमः. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री गुरुभ्यो नमः. ओम नमो जी गजानना, बुद्धिदाता गजवदना, लंबोदरा मूषकवाहना, अष्टसिद्धीच्या दातारा, चतुर्भुज रूप मनोहर, किलकिलित नयन लंबोदर, वासुकीनाग उद्रावर घट्टावळुनी बांधिला, अतिनाजूक पदकमल, रक्तपुष्प आवडे दुर्वांकुल, शंकर कथानकी तव कृपा कर लाभावा ही विज्ञापना. नमो माता रेणुका भवानी, जी माहूरगड निवासिनी, जिच्या दर्शनास अवधूत मुनी दत्त येऊनी राहिला, त्या रेणुका कुलस्वामिनीस प्रार्थितो प्रेमे अति आदरेस, श्री शंकर स्वामी स्तोत्रास अभय द्यावे मजलागी. अवधूत निरंजन अधिकारी, भक्तजनांचे कैवारी, श्री स्वामी दत्तावतारी अक्कलकोट निवासी, तयापदी साष्टांग वंदन प्रसाद करून घ्यावा पूर्ण, दयानिधी हो अत्रिनंदन स्वामीनाथा गुरुराया. अलक निरंजन योगीराज गौरीशंकर, तयाच्या लीलेने स्तोत्रराज सहज सोपे होईल. तयास हिंदू यवन भजती, अति आदरेस पूजिती, तीही श्री गुरुकृपामूर्ती कुमारस्वामी नामे प्रसिद्ध. गौरीशंकर कुंवरस्वामी बसुनी माझे अंतर्यामी, शंकर स्तोत्रास आनंदउर्मी तेच प्रेमे उमटविती. श्री शंकर स्वामी योगीराज अवलिया स्थितीतील महाराज, महाराष्ट्र भूमीवर धर्मकाज रक्षणास अवतरले. पुण्य पावन तो मुंबई इलाखा, नाशिक जिल्हा सटाणा तालुका, अंतापूर नामे ग्रामसुरेख इतिहास प्रसिद्ध. ह्या अंतापुराचे सानिध्य दावल मलिक पीर प्रसिद्ध, हजरत पूर्ण ते महासिद्ध माहीत साऱ्या बागलानी. सुशील कुटुंब अंतापुरा माझी, सात्विक भक्त चिमणाजी, अति आदरेस श्री शिवपूजी करी सोमवारी उपवास. घरी नव्हते काहीच दैन्य, पोटी नव्हते पुत्र संतान, म्हणून पती पत्नी खिन्न काळ क्रमिती उदास मने. तो तपस्या फळ पावली, पार्वती शंकरास बोलली, अवतार घ्या महीवरी भक्ता पुले तारावया. वदती सांब भवानीला, तो बोल पाहिजे खरा केला, प्रकटतो मी दावल मल्लिकाला बाळरूप होऊन. कार्तिक शुद्ध अष्टमीस शिवघरी शिशुरूपास, दावल मलिक सानिध्यास आयोनी संभव. चिमणाजीच्या स्वप्नासी जाऊन सांगती का शिवासी, मी बालरूप दावल मलिकासी तो गृही आन मज. तेथे व्याघ्राचे सानिध्यात खेळत असतो छाव्यात, वाघिणीचेच दूध भक्षिता भागवितो क्षुधा माझी मी. तरी त्वा तेथे येऊनी न घाबरावे वाघा लागुनी, मजसी आणावे तुझ सदनी संतती होईल पुढे तुला. चिमणाजी कथी जनलोकास, ग्रामलोक करीती उपहास, ऐसी स्वप्ने का कोणास पडती आणि होती खरी. नाही तुझी पोटी संतान, रात्रंदिनी तेच चिंतन, मग स्वप्ने तुझ्या तेच चिंतन, तुला भ्रम झाला त्याचा. तो पुन्हा त्याच दिनी रात्रीला साक्षात्कार चिमणाजीला, लागू नको जन्मुखाला तेथे येऊनी पाही मज.
पहाटे उठून चिमणाजीने स्नान केले मौनपणे, प्रेमे पूजले शिवासी मने आला दावल पिरापाशी. तेथे व्याघ्राचे छाव्यात 5 वृक्षाचे स्वरूपात देखिले श्री गुरु अवधूत आनंदला भक्तराया. जे ती स्वप्नी रात्रीस तीच मूर्ती असे खास, अश्रू दाटले लोचनास अष्टभाव दाटले. तेव्हा झाली आकाशवाणी, बोल उमटले त्याचे करणी, उचल मला त्वरित येथुनी वाढवी गृही पुत्रवत. साष्टांग घातला नमस्कार चिमणाजीने चरणावर, व्याघ्र छावे पळाले दूर हस्तीलीला नाटकी. घरी आणून भक्तरायाने दाविले बाळकांती लागून, तिज पाहना फुटला पाहून प्रासादिक बाळ म्हणे माझे. दाटले प्रेम उरी तिजला मातृत्व कळाले मनाला, स्तनाशी लाविले बाळाला तोही लुचू लागला. पती पत्नीने सल्ला करून हा शिवव्रत प्रसाद जाणून, शंकर ऐसे नामाभिधान ठेवीत झाले विबुध हो. तेच हे श्रीशंकर म्हणून प्रकटले ऐसे सांगून, पुढील चरित्रास अवधान द्यावे प्रिय वाचक हो. नाना लीला बालपणी खेळे कौतुके शूलपाणी, माता पिता आनंदाने कीर्ती प्रेमे संगोपन. पुढे चिमणाजी संतान झाले श्रीशंकर कृपे करून, अदृश्य होती दयाघन प्रकटती हिमालयी. तेथे केदारेश्वरी वास 12 वर्षे केला खास, प्रयाग त्रिवेणी संगमास राहिले वर्षे सव्वा. तेथून आले महाराष्ट्र देशी अक्कलकोट सान्निध्याशी, सोलापूर नामे शहराशी येथे झाले लीलया. दत्त चौकात शुभराय मठ तेथील महंत जनार्दन संत, रंगले होते भजन रंगात राग होता शंकरा. तेव्हा प्रमुख दरवाजात अलक ऐसी गर्जना होत, पाहती जनार्दन बुवा तो अवधूत दृष्टी देखिला. मनी आनंद दाटला फार, साष्टांग घातला नमस्कार, स्त्रीचा धरुणी सव्यकर आत मठात आणिले. हसतमूर्ती मनोहारी नयनभेदक आगळीच खुमारी, अष्टवक्र रूपदेहधारी हात अजानुबाहू. तेथे राहती काही मास कसोटी लावेती मनुबुवास, जैसा सोनार सुवर्णास तावून सुलाखून पारखे. कधी वाढवी दाढी जटा, कधी मंदिर बांधी गोमटा, रत्नपासूनच्या अंगठा कंठा घाली गळा स्वइच्छे. कधी पॅन्ट कधी विजार, कधी छाटी कधी धोतर, कधी पितांबर कधी दिगंबर ऐसा थाट जयाचा. एकदा श्रीस लहर आली बुवास म्हणे अक्कलकोटास चली, मंडळी ही भरपूर निघाली संगती माणसे 40. निघाले सर्वच बरोबर, श्रींना आली लीला लहर, म्हणे तिकिटास बुवा बरोबर पैसे मी दिले आहेत. घरून निघता निघता 2 रुपये बुवाचे हाता, गाडीत बसल्यावरी सांगता कोणी तिकीट घेऊ नका. भक्त म्हणती महाराजांना आमची तिकीट आम्ही घेऊ ना, तो सद्गुरू म्हणती नाना तिकिटे पैसे बुवापाशी. जणू बुवा काही न बोले, खिशातून 2 रुपये काढिले, जे होते श्रींनी घरी दिलेले तिकीट घेतले अक्कलकोटचे. 8 आणे परत आले ते खिशामध्ये टाकले, परत खिशातून काढले रुपये ते 2, त्यातूनही 8 आणे परत आले. कंडक्टर बुवासी बोले, सर्वच एकदम घ्या एक वेळी म्हणजे होईल सोयीचे. तेव्हा म्हणती बुवा त्यास, हा वेगळा खेळ आहे खास, शंकर स्वामींच्या लीलेस अंतपार नाही हो. ऐसी 40 तिकिटे एक एक मोजून घेतली नीट, 2 रुपये लीलेची गोष्ट कळली सर्वांस श्री महती.
तिकीट देणारा आनंदला, श्रीपदी नतमस्तक झाला. अगाध म्हणे गुरुमाऊली लीला, नैनी देखिली प्रत्यक्ष. ऐसी महती अपरंपारू, अक्कलकोटी आले हरू. म्हणती स्वामी माझे गुरु बरकारे जनुबुवा. स्वामी गुरु शंकर चेला, तुम्हास ठाऊक तुमच्या लीला. आमुच्या मतिमंद बुद्धीला कळणे हे अवघड असे. कधी इमरी कधी फकीरी, ऐशा रीती फिरे त्रिपुरारी. तुम्हास ओळखाया खरी कृपा तुमचीच पाहिजे. कृपेस पाहिजे उच्च विचारबळ, विचारात अध्यात्म प्रबळ. नातरी उडते फार तारांबळ सामान्य साधकाची. एकेवेळी क्षेत्र त्र्यंबकला, श्री गुरु गेले विश्रांतीला. रामभाऊ अकोलकर सदनाला, लोभ होता तयावरी. या रामभाऊंना प्रेम भरे, काका म्हणती श्री आदरे. काकाही सत्वशील वैदिक खरे होते भक्त निकटचे. श्री हेच साक्षात त्र्यंबक, त्यांना प्रत्यय होते अनेक. आणि इतरही ग्रामलोक प्रभूस त्र्यंबक मानिती. रामभाऊंचा एक परमस्नेही प्रभू दर्शनास आला पाही. म्हणे प्रसाद द्यावा काही, स्वामी कृपा व्हावी हो. तयास म्हणती स्वामी शंकर, मी प्रसाद देतो खरं, पण तू न भक्षण करणार, उगा हट्ट करू नको. तो म्हणे श्री गुरुनाथा, प्रसादास्तु प्रसन्नता, ऐसे असोनी मत्सी म्हणता तू खाणार नाही म्हणून. शंकर स्वामी मनभरी हसले, चौकात जाऊन परत आले. प्रसाद पुडी देता म्हणाले, प्रसाद घे हा प्रसाद. विप्रे प्रसाद घेतला हर्षित, वंदुनी गेला प्रभू चरणास. घरी जाताच पाहिले पुडीत प्रसाद काय म्हणोनी. त्यात कोंबडीची अंडी चार. ब्राह्मण म्हणी क्षोभला फार, म्हणे मी वैदिक भिक्षुक थोर, दशग्रंथी असे मी. हा अप्रिय अभक्ष विटाळ, देई कैसा हो वेडगळ. दिसलाच मजला अमंगळ भांग भक्षण करिताना. कचरा पेटीत फेकली पुडी, शुद्ध करावी म्हणे देहकुडी. करोणी क्षौर पंचगव्य घडीघडी घेत होता शुद्ध्यर्थ. तेव्हा आले अकोलकर, काय शास्त्री बुवा चाललं बरं. विप्र म्हणे अहो वेडाचार आहे तुमच्या बुवाचा. मला अंड्याचा प्रसाद दिला, देता देता होता बोलला, तू खाणार नाही म्हणाला, हे ऐसे काय ठावे. म्हणाले रामभाऊ अकोलकर, जोडून आपले दोन्ही कर. नाही नाही अंडे श्री गुरु देणार, ही झाली तुमची परीक्षा. चवताळून वेडावून प्रिय म्हणे, कचरा पेटीत तो त्यात आंबे चार. पांढरे अंडे ते पिवळे झाले, आंब्याचे ते स्वरूप आले. का आंबेच क्षणिक अंडे भासले, विप्र परीक्षा पहावया. फजितीची होय तारांबळ, यास्तव कृपा पाहिजे प्रबळ. म्हणजेच समजून शकेल हा गोंधळ तवलीला मायेचा. पुणे शहरात लष्कर, लष्करातील एक महात्मा थोर. हजरत बाबाजान पुणे सारे ओळखते त्यांना. ही विदेही स्थितीतील बाई, म्हणे शंकर स्वामीस आई. श्री हेच अल्ला समजून पायी, कुर्णी साथ करी प्रेमे. बाबाजानच्या प्रेमासाठी लष्करात जाती जगत जेठी. तेथे निंबतरू तळवटी बसती बाबाजान संगे. येल्लूबाई ही महानंदा, हिचसाठी श्री गोविंदा. स्वरूप घरी आनंदकंदा, रांगत दर्शन दिले तिज. एका गृहस्थासंगे येल्लूबाई बोलत बसली नवलाई. कृष्णचरित्र अपूर्वाई रांगे लंगडा म्हणोनी. श्रीकृष्णदेव कैसा ठकडा, रांगे गोविंद प्रभू हा लंगडा. तेव्हा श्री प्रताप होई रोकडा, आले रांगत कृष्णरूप. श्री शंकर स्वामी रांगत आले, बाळ रांगले रांगले. बाळ कृष्णरूप धरी साजिरे, पाहिले येल्लूबाईने. येल्लूबाई महान गायिका, मिरजेच्या वाड्यात होती बैठका. विपुल संपत्ती अडका, प्रसिद्ध गायिका लौकिक.
तिचे पाहून निष्ठाबळ अवधूत शंकर स्वामी दयाळ कृष्णरूप धृती बाळ एलुबाईचे सदनी. सोलापुरी श्रीशंकर असता शुभ्राय बुवांचे मठी तत्वता श्रीपाद श्री वल्लभ स्वरूपता बाबा जक्कला दाविले. या जक्कलांचे दत्त मंदिर. श्री शंकर स्वामींचा कृपाकर भक्त बाबा जक्कलावर म्हणून दत्तदर्शन झाले. लक्ष्मण रघुनाथ वाघोडकर यांना पत्रे आमंत्रण खर मज भेटण्यासाठी ये सत्वर नाशिक ह्या क्षेत्रासी. दर्शनास लक्ष्मण जाता एक मित्र संगती होता. पाय स्पर्शता गुरुनाथा परिचय दिला मागील. खानदेश ग्रामी रावेर वस्ती या रावेरी अमुची उपस्थिती होती काही काळ ती कोरस्वामी या नामे. मूळ नाव गौरीशंकर राजाधिराज म्हणून कुवर. वाघोडात आमचे समाधी मंदिर कृपा आमची तुमचे कुळी. सांगती शंकर स्वामी अवधूत मीच कुरस्वामी हे सत्य. चिट्टी खडावा माळ समस्त आहे तो गृही आमची. ऐसे सांगून साक्ष पटविली मीच समर्थ कुवर माऊली. भक्तांची ही खात्री पटली साऱ्या खानदेशच्या. श्रींचे निस्सीम भक्तवर नामे बाबुराव रुद्रकर. PWD खात्यात कामावर होते पिऊन म्हणून. शंकर स्वामी त्यांचे सदनी येथे बहुत आनंदाने. जैसे श्रीकृष्ण परमात्म्याने जावे विदुर गृहासी. स्वय तेथे चहा करावा आपण प्यावा आणि वाटावा. प्रसादरूप हा दुवा द्यावा प्रेमे निजहस्ते. एकदा श्रींनी स्टोव पेटवुनी 2 कप मोजून ठेविले पाणी. चहा करावा हा हेतू मनी तो घडले अघटित. महाराजास शोधा लागुनी मंडळी आली गावातुनी. 15-20 माणसे जुमुनी बसत फाटक्या फटकुऱ्यावर. श्री म्हणाले सर्वा लागुनी चहा घेऊ सर्व आपण. बाब्या म्हणती दयाघन कप बशा काढी वेगे. बशा 4-2 काढिल्या भरभरा आपल्या हस्ते भरिल्या. बाबुराव करवी पाठविल्या जमलेल्या मंडळीस. 20 जणांना चहा पुरला. 21वा कप शंकर प्याला. अन्नपूर्णा ज्याचे हाताला दासी म्हणून राबते. चकित झाली मंडळी महान. चहाचे पातेले किती लहान. 21 कप चहा त्यातून केवी गडे हे अतर्क्य. मुक्काम असता नगरात महाराज म्हणाले भक्ताप्रत जाऊ कान्होबास भेटण्याप्रत मढी पुण्यक्षेत्रासी. भक्तवरे सत्वर तयार केली. एक बैलगाडी जुंपली. फराळ सोबत खिचडी घेतली अल्पोपार म्हणून. गाडीत बहुत झाली भरती. Shankar Maharaj आनंदमूर्ती स्वय वृषभालासी हाकलती गुरकरी होऊनी. श्रीशंकर बसले हाकलण्याला. वृषभस्थाने वेग घेतला. अर्ध्या तासात मढी क्षेत्राला पोचली भक्त मंडळी. गाडी सोडली पायथ्याशी. मंडळी पोचली मंदिराशी. अग्रभागी ते हर्षकेशी होते Shankar Maharaj. आले मच्छिंद्र समाधी समोर. सन्मुख धुनी असे थोर. विजलेली दिसताची फार नवनाथ काळातील. त्या सुन्या धुनीस आनंदाने लोकनमिती सश्रद्धेने. गुरु मच्छिंद्रांची धुनी म्हणून लौकिक तिचा असे की. त्या धुनीपासी अवधूत शंकर स्वामी आदिनाथ अलख ऐसी गर्जना करीत तेव्हा धुनी पेटली. नव्हते धुनीत काही काष्ट. पेटता पाहिली सर्वांनी स्पष्ट. आदिनाथ शंकराचे हे धारिष्ट योग्य बळे असे हे. अवघा समाज थक्क जाहला पाहुनी पेटल्या धुनीला. पुजारी त्वरित धावत आला ओळखिले म्हणे आदिनाथा.
श्री गादीवरी बैसवोनी कुर्निसात केल्या पुजाऱ्यांनी, मच्छिंद्र गुरु आदिनाथ जाणुनी करी साष्टांग दंडवत. श्री खदखदा हसले मोठ्यानी, अलक ऐसे पुन्हा गर्जोनी, अवस्था झाली तुर्य उन्मनी, परिचय देती शंकर. मैं कैलाश का रहने वाला हूँ, मेरा नाम है शंकर, दुनिया को समझाने आया हूँ, कर ले कुछ अपना घर. माझ्या बाह्यांगाला भुलू नका, सिद्धीच्या नादी लागू नका, निजहृदयी मज ओळखा कोण तो कोठील मी. या दुनियेत कैक संत निरनिराळे पंथी वावरत, परी अमुचे गूढ बहुत सामान्या ते उकलेना. जयास आत्मप्रचिती आली, गुरुकृपेने खून पटली, त्याची माझी गट्टी जमली, त्यास करी मी पोचा व्हा. भक्त बाबा प्रधानाचा इतिहास वाचावा साचा, त्यास आत्मप्रचितीचा अनुभव आला गुरुकृपे. जगती प्रसिद्ध ज्याचे नाट्य, बालगंधर्व नामे प्राकट्य, त्यांचे हृदयी सातत्य शंकरस्वामी आनंदकंद. हे बालगंधर्व गाणगापुरी पहावया गेले श्री दत्तस्वामी, दर्शन घेऊन मठाभीतरी परत आले स्टेशनला. सायंकाळी गाडी एक, तिचीही पडली वेळेत चूक, त्यामुळे अवेळी अचूक मुक्काम झाला स्टेशनवरी. बरोबर मंडळी 8-10 बसती वेटिंग रूममध्ये पहा, सकाळचे वाजतील जेव्हा 6, ऐसा टाईम होता गाडीचा. उपाशीच बिछाने सोडले, प्रवासाचे सर्व वाहन थांबले, भुके पोटीच सारे लवणले हरी इच्छा म्हणोनी. आसपास तपास केला साचा, घरगुती त्या खानावळीचा किंवा एखाद्या हॉटेलाचा अल्पहारास्तव. परिणाई झाली सोय, उपाशी गंधर्व नारायणराय. मध्यरात्रीस शंकर सदय लीला कृती अतर्क्य. मास्टर कृष्णा उठून बसले, समोर त्यांना दुकान दिसले, पुरी बटाटा भाजीचे भले, एकच व्यक्ती मालक चाकर. त्यांनी नारायणरावास हकारिले, सर्वांस झोपेतून उठविले, का म्हणे निजता भुकेले, समोर सोय असोनी. गेले सारे हॉटेलात, मालक बोले हसत हसत, आलू भाजी पुरी सारेच आहे की गरमागरम. कोणी आशेर कोणी पावशेर, भक्षून भागविती क्षुधा थोर. भोजन यथेच्छ झालेवर गंधर्व विचारिती, बिल किती? तेव्हा मालक म्हणाले हसून, द्या की पैसे उदयिक आणून. मंडळी पोटभर जेवून निद्रिस्त झाली सुस्तीने. मंडळी सकाळी उठून पाहत, रात्रीचे हॉटेल कुठे होते. तपास केला त्यांनी बहुत, तरी काही उकल पडेना. परत आले सोलापुरी, भेटले श्रीशंकर त्रिपुरारी. नमस्कार करती सत्वरी, म्हणती बिल दे माझे. निर्जन्य वस्तीत मुक्कामाला, तुम्ही उपाशीच होता निजला. कळवळा दाटीला मनाला, बसलो दुकान लावून. बिल आमचे हे द्यावे, प्रति गुरुवारी भजन करावे. पायात चाळ बांधावे, दाटावे प्रेम भजनी. येईल तुम्हा त्याची प्रचिती, होईल माझी वचनपूर्ती. गंधर्व भजन सर्वश्रुती प्रसिद्ध आहे लोकात. ऐशा श्री गुरुच्या नाना लीला, काही काळ तमाशाही केला. दगडूसाळी तमासगीर भला होता श्रींच्या सेवेत. ही गुरुमुखीची माहिती, दक्षिणा घेतली श्रीमंता हाती. शेवटच्या बाजीरावाची कारकीर्द ती पाहिली होती श्रींनी. सर्कशीत काम केले, अष्टांग योग सिद्ध भले. Shankar महाराजे योगबळे करुणी दाविले प्रेक्षकास.
कधी मुंबई, कधी नाशिक, कधी पुणे, कधी नगर नागपूर जाणे, अखिल भरती सदा फिरणे. वायूची या गतीपरी एकदा दत्तात्रय अभ्यंकरांना श्रींनी सव्य हाती धरिला. फिरविले चारिधाम यात्रेला एका प्रहरा माझारी. बहुत कौतुक करीत त्याचे, म्हणे हे लेकरू प्रिय अमुचे. पदे अभंग भजन त्याचे एक ती श्री गुरु. स्वतःही गाती राग रागिणी, स्पष्ट सुरेल मान मरोणी, बोलता बोबडे बोलणी. कधी हिंदी वा मराठी, कधी ओढावे सिगारेटचे झुरके, मद्यप्राशना अमृत फिके, मटार खिचडी कांदा भजी ती आवडीने भक्षण करी. हसण्याचे प्रकार थोर, स्मितापासून सात घर, चालणे वाकडे तिकडे फार, पोरवयाचे भासती. ऐसे माऊली कार्य करीत, समाधी घ्यावी हा उपजला हेत. केतक उंबऱ्याशी जाऊन त्वरित स्वाहाकार करविला. स्वाहाकार करुणी आले त्वरित शंकर स्वामी आदिनाथ. पवित्र अशा या पुण्यनगरीत संजीवन समाधी घ्यावया. केला खिचडीचा प्रसाद, स्वहस्ते वाटीला अमोल. म्हणती पुढे हे सगुण दुर्लभ होईल तुम्हाशी. भक्तजन फार हळहळले, आम्हा सोडून का जात भले. शंकर स्वामी सरळ हसले, म्हणती हा आनंद आम्हासी. 35 वर्षाचे नंतर हा ग्रहयोग जुळून येतो खरं. समाधी घेतली योगीवर याच समयी आनंदाने. इसवी सन 1947 साली शुद्ध अष्टमी वैशाखातली प्रातःकाळी शंकर माऊली निरांजन रूप जाहली. सोमवारी पहिला प्रहर निर्गुण रूप झाले योगीवर. भक्त समाज हळहळला फार, सारेच पुणे नगर. गावोगावी पसरली वार्ता श्रींच्या समाधीची तत्वता. अखेर त्या सगुण दर्शनाकरिता लोटला बहु समुदाय. धनंजय नाडी चालू होती, नेने देही उभ अति. उमजेना भक्तास पडली भ्रांती, योग्याचे हे कलेवर. हार फुले तुळशी बुक्का, मिरवणूक निघाली भव्य देखा. नामगजर भजने अनेका, समाज दाटीला थोर. ऐसे मिरवत मिरवत आणिले मालपाणीचे माळ्यात. येथे समाधी घ्यावी ऐसे मनात होते श्री महाराजांच्या. म्हणून त्याच जागेवरती समाधीस खोदला गरी. फुले हार श्रींच्या अंगावरील काढिले विबुध हो. आधीच गुलाल भला भक्तवर्गे होता उधळीला. श्री देहाची अखेरची लीला दिसली हनुमंत रूपे. मुख्य प्राण साक्षात मारुती, कलियुगे रहाटे मानवरीती. या स्वरूपास माझे अंती आत्मतेज माझे असे. स्वामीनिष्ठ शक्ती बलदंड, उत्सुकता शौर्य प्रचंड, ज्याच्या भये पापे उदंड धडधडावती. ऐसे 3 मिनिटपर्यंत श्रीदेही अंजनी सूत, रूप दावी भक्ताप्रत आपुल्या सहज लीलेने. मारुती ही चिरंजीव देवता, सारेच पंथीची भजता. ह्याच स्वरूपी मी तत्वता राही कलियुगी. भक्तजने जय जयकार करुण हा योगीराज आनंदघन समाधीस ठेविला नेऊन माळी महाराजे स्वहस्ते. वरी मीठ बेल अर्घडा तुळशी रचल्या पार्थिव देहावरती. समाधी घेतली ऐशी रीती लहरी लालाने. या समाधी स्थानावर कृपामठ आहे थोर, बहुत काम पुढे होणार श्री शंकर कृपे. आता समाधी स्थानावरी पादुका उत्तम चौकटी साजरी, भव्य मूर्ती संगमरवरी वाटे बहुत प्रेमळ. अनेक वेगवेगळ्या तसबिरी, प्रत्येकात निरनिराळी छबी खरी. पोशाखी त्याचे त्याच परी वेगवेगळ्या प्रांतीचे. तेथे प्रसन्न अंतकरण होत, वासनेची कटुता जळत. मूर्तीच्या उग्र दृष्टीप्रत नजर न आपली थांबे. वर्षभराची एक त्रिवारी भावी भक्ताची मठा भीतरी, त्याची सर्व जबाबदारी पाळी माझा गुरुनाथ.
पुण्यतिथीचा अमुक भंडारा, पालखी निघे सांजवेळा, ऐसा मासिक अष्टमी सही सोहळा होतो मठात नियमाने. या स्तोत्राचे पारायण, शंकरस्वामी प्रतिमा पूजन करावे, बिल्वदल समर्पण रक्षी रक्षी त्यास गुरुनाथ. व्यापारधंदा उत्तम चालावा, नोकरीत काही वाढ व्हावा, उत्तम कोर्ट निकाल यावा, यासाठी पारायणे 40. लग्न व्हावे, रोग जावे, करणी पीडा संबंध नासावे, त्याने हे चरित्र गावे 108 वेळेला. जयास नाही पुत्र संतान, त्याने नित्यनेमे वर्षभर पूर्ण श्रद्धेने करावे पारायण, इच्छापूर्ती होईल हो. याचे नित्यवाचनाने आत्मज्ञान वाचका कारणे सहज साक्षात्कार साधने किमया या स्तोत्राची. शंकर भक्त उपासनी नामे श्रीकृष्ण जगन्नाथ म्हणून त्याने केली विनवणी हे स्तोत्र लिहावया. श्री गुरुनाथ प्रत्यक्ष आले, 3 मिनिटपर्यंत बसले, कवित्व माझे जागृत केले लीला सामर्थ्य योगे. नव्हे हो हे माझे बोल वदविता कोरस्वामी दयाळ, त्याचेच इच्छेने हे स्तोत्र केवळ घडली सेवा श्री गुरुची. माघमासी पौर्णिमेस सोमवार हा पुण्य दिवस, स्तोत्र गेले हे कळसास 1982ला. इति श्री शंकर स्तोत्र वाचका करो आनंद सर्वत्र, श्रद्धायुक्त हे बिल्वपत्र म्हणे पुरुषोत्तमात्मकज. इति शम श्री स्वामी समर्थ.